तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज आपल्याला पूजाताई आणि त्यांचे मिस्टर भेटायला आले होते. तर ते आजीच्या वाढदिवसानिमित्त आले नव्हते, तर त्यांनी आज आजीला भेटायला यायचं होतं म्हणून मस्त छान असं गिफ्ट घेऊन आले होते. खूप सुंदर गिफ्ट.
हात लावा तुम्ही पण.
आवडलं ना आजी? म्हणजे आवडत की नाही आजीला गिफ्ट आवडलं ना? म्हणजे चला राधाकृष्ण घेऊन जावा. ए पूजा, बघ इकडं आण होतो मोबाईल माझा. हा बाय, छान आहे ना? म्हणले काय न्यायचं, बुके बिके नको म्हणले, खराब होऊन जाईल. आपल्या आजीला आठवण तर राहील माझी. हा? तुम्हाला मग ती कोल्हापूरला या.
नाही नाही, आता आम्ही इकडून गेलो ना, आम्ही जाणारच आहे. आम्हाला कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जायचंच आहे दर्शनाला.
बर, मग तिच्याकडे जा.
हो, नक्की.
नंबर घे मग फोन करू.
चालेल चालेल.
आजीच्या वाढदिवसानिमित्त ते आले नव्हते म्हणून आज ते गिफ्ट घेऊन आलेले. खूप अशी छान विठ्ठल रखुमाईची मूर्ती त्यांनी आणली आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. खूप छान वाटलं त्यांना बघून आणि आज ते भेटायला आले म्हणून. खूप सुंदर छान मूर्ती दिली. आई, कशी वाटली मूर्ती तुला?
चांगले.
धर.
छान आहे.
हो, खूप सुंदर मूर्ती दिली आहे त्यांनी.
मुझे ऊपर वाले ने दुनिया देखने के लिए धरती पे भेजा है, लेकिन मैं सिर्फ तुम्हें ही देखना चाहता हूँ.
म्हण आई.
बाबू.
मागं पुढे.
लेट झालं, लेट झालं, लेट झालं.
लेट झालं, लेट झालं.
मी म्हण म्हणलो ना, लगेच म्हण.
आता बरोबर झालं.
नाही नाही, मी म्हणलो ना म्हण की लगेच म्हण.
लेकिन मैं सिर्फ तुम्हें ही देखना चाहता हूँ बाबू.
बाबू.
आता नाही.
लेट झाला.
थांब, आता मी सांगतो. मी म्हण म्हणलो की लगेच म्हण. हा, आता काढा.
मुझे ऊपर वाले
थांबा. मिनिटं घे.
मुझे ऊपर वाले ने दुनिया देखने के लिए धरती पे भेजा है, लेकिन मैं सिर्फ तुम्हें ही देखना चाहता हूँ.
म्हण आई.
बाबू.
जमलं जमलं, आला आता.
आता आला बरोबर आजी.
आलं ना?
मुझे ऊपर वाले ने दुनिया देखने के लिए धरती पे भेजा है, लेकिन मैं सिर्फ तुम्हें ही देखना चाहता हूँ बाबू.
आलं का?
देखने के लिए धरती पे भेजा है, लेकिन मैं सिर्फ तुम्हें ही देखना चाहता हूँ बाबू.
वा, झालं झालं, टायमिंग मॅच झाला बरोबर.
मला वाटलं तू गाणं म्हणते ना.
हा.
ते बाबूचं नव्हतं गाणं, दुसरं होतं.
होय.
या बाई, असं आहे गाणं.
पण आपल्याला लय नाही नाचायचं म्हणून. धरा. इकडे या पुढं, इथे या. इकडून घ्या देश बापू, माझ्याकडून घ्या पहिले. कर चला.
आता उद्या आखा दिवस चालेल ना.
घरी असले का मग एक दिवस.
हा, नाही, नक्की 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 येऊ.
कसं तुम्ही मला सांगा, मग मी स्वयंपाक पाणी करून ठेवीन.
हो.
हो हो, नक्की नक्की.
नक्की या, नाही तर काय तुम्ही म्हणशाल येतो नाही, आले नाही.
हा, नाही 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 ये रे.
नाही नाही, येतो येतो नक्की.
कसं तेवढीच आठवण तर राहील बा, आजी आल्या होत्या आमच्या घरी.
नाही नाही, येतो येतो नक्की.
नक्की या का आजी?
हा, येते. असं दे.
चला.
चालतंय, चला.
भांडू बिंडू नका, चांगले का?
काय नाही, आम्ही दोघंच आहेत, दोन पोरी आहे. दुसरं कोण नाही,
हा ना, तेच ना.
भांडाय नाही काय.
कोण नाही. या तुम्हीच नक्की या, मला फोन करा, म्हणजे मी स्वयंपाक पाणी करून ठेवीन.
येत.
समजा
हो.
हो, नक्की नक्की.
तुम्ही शूट वरून आले तरी काही नाही हरकत.
चालेल चालेल, नक्की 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 नक्की.
संध्याकाळचं आले तरी काय त्याला.
संध्याकाळचं कसं आहे, तुम्ही कॉल केला ना, यायला मी घ्यायला पाठव, इथं जवळच आहे ना, लय
हा,
हा का?
लांब असते तर मग म्हणले असते नका जाऊ द्या, पण जवळ आहे तरी मग असं.
नाही नाही, नक्की नक्की. नक्की नक्की.
मग काय ऑटोवरच आहे तिथं.
हा, इथं जवळच आहे.
नाही, येऊ येऊ, 100% येऊ. आता बघू आम्हाला कसं टायमिंग भेटतंय, त्यानुसार नक्की येऊ.
नक्की. चालेल.
हो, चालतंय.
चला येऊ आजी.
हा, ये.
चला.
चालतंय.
मी फोन करते तसं, तुम्ही बी फोन करा मला.
हो हो, नक्की नक्की.